Geo Marathi, ते धडक ते धडक.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
खानापूर मतदारसंघाचे शिल्पकार, टेंभू योजनेचे जनक तसेच कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तसेच माननीय रघुनाथ विठ्ठल शिंदे यांची ढवळेश्वर सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी आणि माननीय लक्ष्मण यशवंत किर्दत यांची ढवळेश्वर सर्वसेवा सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समस्त ग्रामस्थ ढवळेश्वर.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन
आमचे दैवत खानापूर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणारे कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल भाऊ बाबर युवा मंच, खानापूर मतदारसंघ. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठ.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
खानापूर मतदारसंघाचे शिल्पकार, टेंभू योजनेचे जनक तसेच कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Prithvi stone crusher Gardi, Shakti readymix concrete Gardi.
आमदार अनिल भाऊ बाबर यांचे शिलेदार असणाऱ्या दिलीप अण्णा किर्दत यांनी ढवळेश्वर येथे स्तुत्य उपक्रम राबवलाय. जिल्हा परिषद शाळेतील लेकरांच्या शिक्षणासाठी मदत म्हणून दिलीप अण्णांनी पुढाकार घेतलाय. आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिलीप अण्णांनी दोन एलईडीसह विद्यार्थ्यांना डबे वाटप केलेत. युवा नेते सुहास भैया बाबर यांच्या उपस्थितीत हा आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न झालाय.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
तुम्ही अनिल भाऊंना गेल्या पंचेचाळीस वर्ष भरभरून प्रेम दिलंय, त्या प्रेमातून कदाचित आम्ही कधीच उतराई होऊ शकणार नाही. मी पुन्हा एकदा बाबर कुटुंबाच्या वतीने तुमच्या सर्वांचा मनापासून आभार मानेन. गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये जी साथ दिली, म्हणजे एक टक्का सुद्धा भाऊंच्यापासून माणसांना राजकारणाचं लांब गेले नाहीत. पंचेचाळीस वर्ष ज्यावेळेला माणूस एखादा राजकारण करतो, सत्ता असो नसो, माणसाकडे माणसं राहत नाहीत, लक्षात घ्या. एकदा निवडणूक हरली की भाऊसुद्धा चांगला बोलायचं बंद होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जय झाला, पराजय झाला असं असताना सुद्धा या मतदारसंघातले मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की जी माणसं पंचेचाळीस वर्षापूर्वी भाऊंच्या बरोबर राजकारणामध्ये होती, त्यांच्या तिसरी पिढी आज भाऊंचा त्या ठिकाणी झेंडा घेऊन काम करते. एवढं प्रेम कदाचित पाठीमागच्या नेत्यांना सुद्धा नाही ना, आम्हाला तर आता शक्यच नाहीत न पुढच्या राजकारणामध्ये. एवढं प्रचंड प्रेम तुम्ही सर्वांनी अनिल भाऊंना दिल्याबद्दल मी तुमचं मनापासून ठिकाणी आभार मानतो.
आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ढवळेश्वरचे युवा नेते दिलीप अण्णा किर्दत यांची सर्वत्र ओळख आहे. आमदार बाबर कुटुंबियांशी जिव्हाळ्याचे संबंध असणारे दिलीप अण्णा हे गावच्या विकासासाठी नेहमीच अग्रेसर असतात. अशातच आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिलीप अण्णा किर्दत यांनी जिल्हा परिषद शाळेतील सर्वसामान्य कुटुंबातील लेकरांना शिक्षणाच्या अत्याधुनिक सुविधा मिळाव्या यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांच्यासह गावातील मान्यवरांच्या उपस्थितीत दिलीप अण्णांनी दोन एल ई डी स्क्रीनसह तब्बल दोनशे विद्यार्थ्यांना जेवणाच्या डब्यांचे वाटप केले. युवा नेते दिलीप अण्णा किर्दत यांचे बाबर कुटुंबियांशी अतिशय जवळचे संबंध आहेत. अमोलदादा असतील किंवा सुहास भैया, बाबर कुटुंबियांच्या सदस्यांच्या वाढदिवसानिमित्त दिलीप अण्णा अनेकदा विविध कार्यक्रम राबवताना पाहायला मिळतात. परिणामी दिलीप अण्णा किर्दत यांचे बाबर कुटुंबियांशी असणारे ऋणानुबंध दिवसेंदिवस घट्ट होताना दिसत आहेत. अशातच दिलीप अण्णा किर्दत यांनी आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिनी अनोखा उपक्रम राबवून गोरगरीब लेकरांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेऊन कौतुकास्पद कामगिरी केली आहे. या उपक्रमाचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे.
बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो, फल घोर अंधेरा छावे, चले चलो चले चलो, कोई राह में ना थम जावे, चले चलो.
टेंभू योजनेचे जनक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
टेंभू योजनेचे जनक, आमचे मार्गदर्शक आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.